अवैध पीडीएस तांदळाच्या वाहतुकीतील वाहन MH 24 ALI 7176 संदर्भात तात्काळ कारवाई करण्याची मागणी सागर राठोड यांनी केली आहे. दिनांक 7 मे 2025 रोजी MH 05 DK 3307 या वाहनाविरोधात समान प्रकरणात गुन्हा नोंदवण्यात आला होता. परंतु शिवसेना आमदार योगेश रामदास कदम यांनी MH 24 AU 7176 या वाहनाविरोधात गुन्हा दाखल करू नये असा वैयक्तिक आदेश दिला, असे सागर यांचा आरोप आहे. MH 24 AU 7176 वाहतूक वाहन ट्रक पनवेल शहर पोलीस ठाण्याच्या ताब्यात आहे. गोरगरीब नागरिकांसाठी असलेल्या पीडीएस तांदळाची अवैध वाहतूक करताना पकडले गेलेले हे स्पष्ट पुरावे आहे. तरीही देखील अद्याप यावर गुन्हा का दाखल केला जात नाही की नक्की यात काय गोडबंगाल आहे ही चिंता निर्माण होत आहे. 2022 ते 24 दरम्यान भारत सरकारने नॉन बासमती तांदळाच्या निर्यातीवर बंदी घातली होती. त्याच काळात मोठ्या प्रमाणात पीडीएस तांदूळ परदेशात निर्यात केला गेला. हे अत्यंत गंभीर आर्थिक बाब असून MH 24 AU 7176 या वाहनावर त्वरित गुन्हा दाखल करावा अशी मागणी सागर राठोड करत आहेत. याबाबत पनवेलचे प्रांत सह तहसीलदार यांना देखील पत्र दिलेले आहे. अवैध पीडीएस तांदूळ निर्यात करणाऱ्या माफियांवर कठोर कारवाई करण्यात यावी, अन्यथा आम्ही आंदोलन करू असा इशारा यावेळी सागर राठोड यांनी माध्यमांशी बोलताना दिला आहे.
ऑलरेडी 7 तारखेला आम्ही एक गाडी पकडलेली, तिचा नंबर तुम्हाला सांगतो, 7176. ही जी गाडी आहे ही आम्ही 2 दिवसापूर्वी पकडली. 2 दिवसापूर्वी काल तिला सोडून टाकली रिटर्न. तांदळाची गाडी आहे ती, त्या तांदूळ भेटलेला आहे, गव्हर्नमेंटचा आहे. एका गाडीवर कारवाई केली, एकावर FIR केलेली आहे, दुसऱ्या गाडीवर FIR केलेली नाही. ती बी गाडी त्यांनी आम्हाला विदाऊट इन्फॉर्मेशन सोडून दिलेली आहे. तिच्यावर FIR झाली नाही, काही झाली नाही. FIR व्हावं पहिल्या गाडीवर का झालं, या गाडीवर का होत नाही, एवढंच आमचं तहसीलदारांना क्वेश्चन आहे.
मग आता तुम्हाला तहसीलदाराकडनं काय उत्तर मिळतं?
आम्ही डोळ्यांना बघितलं, ह्याच्यामध्ये आम्हाला सॅम्पलमध्ये काय भेटलं नाही म्हणून आम्ही सोडतोय. पहिल्या गाडीला आम्ही ते विचारलं, पहिलं बी तुम्ही डोळ्याने टेस्ट केलेलं, त्या गाडीला FIR कशी केली, आता का नाही करत?
मग तुम्हाला त्यांचं आता उत्तर काय मिळालं नाही?
काय नाही मिळत.
आता तुम्हाला त्यांच्याकडून काय तुम्हाला सांगण्यात आलंय का?
काय नाही, 15 दिवसानंतर लॅबला पाठवतो आम्ही. लॅब टेस्ट जे काय येईल रिपोर्ट ते आम्ही सांगतो तुम्हाला.
लॅब टेस्टची गोष्ट वेगळी आहे आणि गाडीवर कारवाई करणं वेगळी आहे.
हो.
तुमचं काय म्हणणं आहे त्याच्यावर?
काय नाही, आता याच्यामध्ये कसं योगेश कदम म्हणून जे MLA आहे तिथले बीजेपीचे, त्यांचा हस्तक्षेप आहे पूर्णपणे. त्यांनी ते कारवाई करू देत नाहीत, त्या गाडीवर केस करू देत नाहीत.
मग आता तुमचं काय म्हणणं आहे आता ह्याच्यावर? जर समजा याच्यात काही निकाल लागला नाही
हो, तर आम्ही मोठं आंदोलन करू.
तहसील कार्यालयातून पूर्ण पनवेल शहरामध्ये आम्ही मोठं आंदोलन करू, कारण हे गोरगरिबांचा तांदूळ आहे, हे त्यांना जायला पाहिजे, त्यांचं जात नाही. हे मोठे मोठे MLA आहेत, त्यांचे आहे पर्सेंटेज आहे सगळ्यांना. तहसीलदारांचे बी ऑडिओ आहे माझ्याकडे, रेकॉर्डिंग मी तुला सेंड करतो, त्याच्यामध्ये त्यांनी पूर्णपणे डील केलेलं आहे. आता आम्हाला तहसीलदारांकडून हे आमचे जे सर्कल इन्स्पेक्टर आहेत त्यांनी आता मला बोललेलं, त्यांनी बोलून सांगितलं की तुमच्यावर कारवाई करण्यात येणार आहे. कारण कशासाठी म्हणजे आम्ही गोरगरिबांच्या राईससाठी आम्ही जे हे केलेलं हे चुकीचं आहे म्हणून हे बोलल्याबद्दल त्यांनी आमच्यावरच कारवाई करतात उलट, की तुम्ही आमच्या प्रिमिसेसमध्ये विदाऊट परमिशन हे केलं म्हणून. पण माझ्याकडे परमिशनची कॉपी आहे, मला सर्कलांनी पोलिसांनी कॉपी दिलेली आहे परमिशनसाठी, तरी ते आमच्यावर FIR करायचं त्यांना ऑर्डर दिलेला आहे तहसीलदारांनी. मी जे बी हे तहसीलदार साहेब करतायत हे टोटल चुकीचं आहे. त्यांनी कितीही आमच्यावर गुन्हे केले, काही केले, आम्हाला दाबण्याचा प्रयत्न करतायत, आम्ही दबणार नाही. आम्ही मोठं आंदोलन, यांचं षडयंत्र, यात कोण कोण इन्व्हॉल्व आहे सगळ्यांचं आम्ही लेखाजोखा सगळं आम्ही काढू. आमच्या पूर्ण डॉक्युमेंट आहे त्यांचे. हे जे बी करतात ते चुकीचं करतात, आम्हाला दाबण्याचा प्रयत्न करतात, आम्ही दबणार नाहीये. पूर्ण पनवेल शहर आम्ही बंद करणार आहे. या सगळ्यात मोठा हात या तहसीलदारांचाच आहे.
Bureau report, Panvel, Panvel Varta news. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.